Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आपल्या लेकीचा जीव वाचवण्यासाठी धर्म परिवर्तन, शिवराम पुन्हा होणार जमीर शेख. अहमदनगर शहरामधल्या एका कुटुंबाची ही कथा आहे. काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बागेश्वर धाम यांच्या कथेच्या कार्यक्रमामध्ये अहमदनगर शहरातल्या मुस्लिम कुटुंबामध्ये हिंदू सनातन धर्म स्वीकारला होता, परंतु आता हेच कुटुंब पुन्हा आता मुस्लिम धर्म स्वीकारणार आहे. बकरी ईदच्या दिवशी ते हा धर्म स्वीकारणार आहे. नेमकं त्यांच्यावर ही वेळ का आली आहे, नेमकं काय कारण आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. शिवरामजी आपल्यासोबत जोडले गेले आहे. काय सांगाल, पहिले शिवराम होते आणि आता पुन्हा जमीर शेख होणार, काय नेमकं याचं कारण?
अ, याचं कारण असं आहे, अ, माझी मुलगी जी आहे सात वर्षाची, तिच्यावर फार भयानक संकट आलेलं आहे. तिच्या डोक्यात रक्ताची गाठ झाली. तर ती रक्ताची गाठ झाली तर आम्ही नगरमध्ये तिला ॲडमिट केलं होतं. बालिकाश्रम रोडला तिथे एक लहान मुलाचं हॉस्पिटल आहे नवीन झालेलं, तिथं ॲडमिट केलं. तर तिथं पाच सहा दिवस ॲडमिट केलं. तर आमच्या जवळचे जे पैसे होते, परत काही मला आमचे धनंजय जाधव साहेब, बाळासाहेब बोराठे, कुणाल भंडारी साहेब आणि प्रकाश लोळबे, आमचे महेश लोंढे यांनी जी काही मला आर्थिक मदत केली होती ते सुद्धा पैसे संपले. तर त्याच्यानंतर ते मला म्हणाले, हे सिरियस पेशंट आहे, याला पुण्याला हलवावं लागेल, पुण्याला घेऊन जा. तर मी
साधारण ह्या संपूर्ण जो तुम्ही शस्त्रक्रिया म्हणताय याचा खर्च किती आहे,
याला एक साडेचार पाच ते लाख रुपये असं त्याचा खर्च सांगितलेला आहे.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये?
के एम हॉस्पिटलला पुण्यामध्ये नेलं होतं आम्ही. के एम हॉस्पिटलला त्याचा एवढा खर्च सांगितला, परंतु माझी परिस्थिती नाही आहे, मी खायला मागे आणि माझी खरंच आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. तर मला असं वाटलं होतं कमी आता हिंदू धर्म स्वीकारलेला आहे, हिंदू मी झालो तर मला सगळेजण मदत करते ना, अशी मला एक अपेक्षा होती. परंतु माझा कोणी फोन उचललेला नाही, कोणी मदतीला धावून धावून नाही आलं.
त्यामुळे आता पुन्हा मुस्लिम धर्मामध्ये जाण्याचा निर्णय.
तर मी मला असं वाटतं मी माझ्या धर्मात राहिलो असतो तर माझ्या भावांना कळायला असतं, माझ्या मावशींना ही गोष्ट कळाली असती तर ते धावत आले असते किंवा कुठेतरी माझ्या मुलीचा उपचार चालू झाला असता, असं मला वाटतं. म्हणून मी हा निर्णय घेतला. नाहीतर मी मुस्लिमसुद्धा झालो होतो आणि तिथून पुढं मला मदत मिळेल नाही मिळेल ही मला गॅरंटी नाही. पण माझं मन म्हणतं परत आपण आपल्या धर्मात जाऊन आपल्या मावशांच्या भावांचे नाते होते आपले, त्यांच्या पाया पडून त्यांना एक मदतीची एक पुकार देऊ. तर ते होतं नाही होतं ते पुढचा विषय.
पण त्यानंतर
परंतु या या सगळ्या तुमच्या गोष्टीनंतर भाजपाचे नेते नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी तुम्हाला फोन केला आणि आर्थिक मदत करण्याचं आश्वासन दिलं.
हां.
मग आता काय निर्णय तुमचा?
हां, मला अ, राणे साहेबांचा फोन आला. अ, मला एकनाथ शिंदे साहेबांचे सेवकांनी त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी मला फार मोठा आधार दिला. म्हणून मी हे माझे शब्द, हे माझे निर्णय जे परत मागं घेतो आणि मी आता हिंदूच राहणार. आणि एकनाथ शिंदे साहेबांना माझी एक विनंती आहे, मला त्यांना भेटायचं आहे, प्लीज मला तुमच्या चरणी येऊन मला भेटायचं आहे, मला माझी इच्छा आहे साहेब. तर मी फार खुश झालो, तुम्ही सगळ्यांनी मला फार मोठा आधार दिला, माझ्या गरिबाला फोन केला.
नक्कीच शिवराम आर्य हे आपल्यासोबत जोडले गेले आहे. नगर शहरातील कल्याण रोड परिसरातील ते रहिवासी आहे. बकरीदच्या दिवशी हिंदू सनातन धर्मामधून ते पुन्हा मुस्लिम धर्माकडे जाणार होते, परंतु काही राजकीय नेते त्यांच्या मदतीला धावून आले, त्यामुळे त्यांनी आता मुस्लिम धर्मामध्ये जाण्याचा निर्णय आता थांबवलेला आहे. नगर न्यूज ट्वेंटी फोरसाठी निलेश आगरकर, अहमदनगर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा.